नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. आता तुला खरंच काम डाऊन व्हायची गरज आहे, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने बेड साफ केला. तिला बळच घेऊन पडला. तिला स्पर्श कोणी केला असेल याचा विचार डोक्यात सुरू होता. ती त्याच्यावर आली. त्याच्या टी शर्टच्या बटनसोबत खेळत बडबड करत होती. त्याचा डोळा लागला. काही वेळाने ती पण त्याच्यावर झोपी गेली. तिला एका तासाने जाग आली. तिच्या चूडबुडीने त्याला जाग आली. क्या हुआ? देव म्हणाला. मग मला कसं तरी होतंय, मैथिली म्हणाली. मळमळ होत आहे का? देवने विचारलं. का कसं तरी होतं इथे? ती गळ्यावर हात ठेवून त्याला सांगत होती. तो लवकर तिला उचलून वॉशरूममध्ये घेऊन जाऊ लागला. तोपर्यंत मॅडमने त्याच्या अंगावर वॉमिट केलं. ती नशेत होती. तिच्या हातून काहीतरी चूक झाली याची तिला जाणीव झाली. सॉरी, मैथिली म्हणाली. It's okay, देव म्हणाला. त्याने तिला स्टूलवर बसवलं. त्याचं टी शर्ट काढून डस्टबिनमध्ये टाकलं. यहाँ चुपचाप बैठो, मैं बाथ लेके आता हूँ, बिलकुल भी हिलना नहीं. तिने गुणी बाळाप्रमाणे होमध्ये मान हलवली. तो बाथ घेऊन आला. ती तिथेच हाताची घडी तोंडावर बोट ठेवून त्याची वाट पाहत होती. ती शांत बसली होती. डोळ्यांची उघडझाप करत त्याला पाहत होती. तो तिला वॉशरूममध्ये घेऊन आला. त्याने तिचा चेहरा व्यवस्थित साफ करून दिला. चेंज करण्यासाठी तिच्या हातात टी शर्ट आणि शॉर्ट दिलं. जल्दी से चेंज करो, डोअर ओपन रखना, मैं बाहर हूँ, ओके? देव म्हणाला. तिने गोड स्माईल दिली. तो बाहेर निघून आला. 10 मिनिटे झाली तरी मॅडम काही बाहेर आल्या नव्हत्या. मैथिली, जल्दी करो. देव तिचा आतून काहीच आवाज आला नाही. त्याने थोडं थांबून परत तिला मोठ्याने हाक मारली, मैथिली. ती तिच्या नादात फोमचे बुडबुडे उडवत खेळत होती. तिने त्याला प्रतिसाद दिला नाही म्हणून तो काळजीने वॉशरूममध्ये आला. मॅडम बाथ टबमध्ये मस्त फोमचे फुगे बसून उडवत होत्या. मैथिली, तो दारातून ओरडत तिच्याकडे आला. देव, बुबुडा. तिने त्याच्याकडे हसून पाहत बुडबुडा उडवला. व्हॉट? बुबुडा? तिने त्याला परत पाण्याचा बुडबुडा करून दाखवला. बाहर निकलो, देव म्हणाला. तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने खाली वाकून तिला उचलून बाहेर घेतलं. नाही, मला नाही यायचं, मला इथेच, माझा बुबुडा. ती त्याच्या हातून सुटण्याची झटपटत होती. ती त्याला ऐकत नव्हती. बाथटबमध्ये बसण्यासाठी झटपटत होती. बराच वेळ झाला ती थंड पाण्यात होती म्हणून तो तिला मोठ्याने बोलला, चुप, एकदम चुप, हलू नकोस. त्याने बळच तिला गरम पाण्याच्या शॉवरखाली थांबवलं. माझा बुबुडा, तिने गाल फुगवत म्हटलं. गलती से भी कभी ड्रिंक मत करना तुम, देव म्हणाला. तिचा शॉवर झाल्यानंतर तो टावेल घेऊन तिचं अंग कोरडं करत होता. वॉशरूममधली लाईट ऑफ करून वरचे कपडे काढून तिला बाथरोब घालून दिला. चलो, देव म्हणाला. तिने गाल फुगवून नाहीमध्ये मान हलवली. अब क्या हुआ?
तिने बाथटबकडे पाहिलं. आणखी काही नवीन कांड करायच्या आधी तो तिला उचलून बाहेर घेऊन आला. तिचे केस ओले होते म्हणून ड्रायरने तिचे केस सुकवत होता. देव? मैथिली म्हणाली. हम्म. तर तुम्ही माझ्यावर का का ओरडलात? मी बॅड गर्ल आहे का? मैथिली म्हणाली. No, you are my strong girl. मग तुम्ही का ओरडलात? सॉरी, अब नहीं डाटूंगा. तिने परत त्याला गोड स्माईल दिली. त्याने त्यांचं लूज टी शर्ट आणि तिची शॉर्ट तिला दिली. मी लाईट बंद करेल, तू प्लीज कपडे चेंज कर. तिने होमध्ये मान हलवली. त्याने तिच्या बाजूला एक कंटेनर ठेवलं. गीले कपडे इसमें डालो, ओके? देव म्हणाला. तिने गोड स्माईल देऊन हसत होमध्ये मान हलवली. त्याने लाईट बंद केली. ती बाथरोब काढायचा प्रयत्न करत होती. अंधारामुळे तिला जमत नव्हतं. देव? मैथिली, क्या हुआ? देव म्हणाला. मला दिसतच नाही. वेट, बाथरोब निकालना नहीं ना? त्याने खात्री करून घेण्यासाठी तिला विचारलं. नाही. त्याने लाईट ऑन केली. त्याचं शर्ट आणि शॉर्ट घेऊन तिला शांत थांबायला सांगितलं आणि लाईट ऑफ केली. त्याने हळूहळू तिचे सगळे कपडे काढले. तो तिला टी शर्ट घालून देऊ लागला. चुकून तिच्या त्वचेला त्याचा टच झाला. त्याचे श्वास वाढले. I am so sorry, तो स्वतःला कंट्रोल करत म्हणाला. त्याने पटकन तिला शर्ट आणि तिची शॉर्ट घालून दिली आणि लाईट्स ऑन केली. तिचे सगळे ओले कपडे कंटेनरमध्ये टाकले. ती क्यूट चेहरा करून त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिला बेडवर लेटवलं. तिची नजर त्याच्या चेहऱ्यावर होती. तिने त्याच्या गळ्यात हात घातले. अचानक तिने गळ्यात हात गुंफल्याने तो तिच्यावर झुकला. It's 2 AM, अब सो जाओ. देव, मला हे पाहिजे, तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवत म्हटलं. सो जाओ बेबी, तो बाजूला होत म्हणाला. नाही, मला लिप्स पाहिजे. ती उठून त्याच्या मांडीवर येऊन बसली. सो जाओ, बहुत लेट हुआ है, तो तिला थोपटत म्हणाला. तिने ओठ काढून रडायला सुरुवात केली. चुप, एकदम चुप. जितना सताना है सताओ आज, कल देखता हूँ तुम्हें मैं. तो चिडून तिला त्याच्या मांडीवर खाली करत म्हणाला. तर तुम्हाला मी आवडतच नाही, मग माझ्यावर प्रेमच नाही. ती भोंगा पसरवायच्या मूडमध्ये होती. प्लीज अब रोना नहीं, तुम्हें जो चाहिए वो करो और उसके बाद चुपचाप सोना है, देव म्हणाला. तिने हसून होमध्ये मान हलवली. परत टुनकन त्याच्या मांडीवर येऊन बसली. एका हाताने त्याचा चेहरा पकडला. त्याच्या जवळ जाऊन कचकन त्याच्या ओठांना चावली. देव कळवळला. ती जोरजोरात हसत होती. हे काय होतं? देव म्हणाला. किस्सी. तिने दोन्ही हात लाजून तोंडावर ठेवले. होश में तो हो, तुम्हें कुछ करना है नहीं. जब नशे में होती हो तब ही तुम्हें किस याद आती है. तो मागचं आठवत हसत म्हणाला. तिने कन्फ्यूज होऊन डोळे मिचकावत त्याच्याकडे पाहिलं. अब ये क्यूट फेस मत बनाओ, चुपचाप सो जाओ, एक शब्द भी नहीं निकालना चाहिए, देव कडक आवाजात बोलला. ती तिथून उठली. अब क्या हुआ मेरी माँ?
ती धडपडत काहीतरी शोधत होती. मुझे बताओ, क्या चाहिए तुम्हें? देव म्हणाला. तिने त्याला हात दाखवून थांबण्याचा इशारा केला. तेवढ्यात तिला त्या दिवशीची काजळ पेन्सिल दिसली. तिने मिररवर लिहिलं, कडल मी. त्याने ते वाचून कपाळावर हात मारून घेतला. बिचारा तिला काही महत्त्वाचं पाहिजे असेल म्हणून तिच्या मागे फिरत होता. त्याला आज खूप परेशान केलं होतं तिने. ती आणखी काही नवीन पराक्रम करायच्या आधी तो तिला बेडवर उचलून घेऊन नेऊन मिठीत घेऊन कडल करत झोपी गेला. सकाळ झाली. रात्री उशिरा झोपल्यामुळे त्याला उशिरा जाग आली. ती दोन्ही हात खाली करून पालथं झोपली होती. पाय त्याच्या पोटावर होते. तिला पाहून गालात हसत पुटपुटला, माय इनोसेंट बेबी. त्याने उठून तिला व्यवस्थित केलं आणि फ्रेश व्हायला निघून गेला. तो अंघोळ करून आला. शनिवार असल्याने आज ऑफिस नव्हतं. काउचवर लॅपटॉप घेऊन त्याचं काम करत तिच्या उठण्याची वाट पाहत होता. तिला थोड्या वेळाने जाग आली. तिने डोक्याला हात लावून उठून इकडे तिकडे पाहिलं. तिला देव काउचवर काम करताना दिसला. देव? त्याने तिच्याकडे पाहिलं. देव, माझं डोकं. ती डोक्याला हात लावून त्याच्याकडे पाहत होती. Come my baby girl. त्याने तिला जवळ बोलावून घेतलं. ती उठून त्याच्याकडे आली. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला. तिला मांडीवर बसवून घेतलं. हेडॅक हो रहा है? देवने तिला विचारलं. हो, तिने आजूबाजूला पाहत म्हटलं. त्याने कॉल करून लिंबू पाणी मागवून घेतलं. एका हाताने तिच्या केसात हात घालून डोकं प्रेस करत होता. अब ठीक लग रहा है देव? तिने होमध्ये मान हलवली. तिची नजर रूममध्ये गेली. तर तुम्ही रूम अशी का केली? मैथिली म्हणाली. सिरियसली? त्याने डोळे बारीक करत विचारलं. मग म्हणजे? मग मी तर नाही केलं हे, आणि इथे आपण दोघे राहतो म्हणून मी विचारलं. मैथिली, हे तू केलं? नाही, मी का करणार? मैथिली, कल तुमने बहुत कुछ किया है. तिने कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे पाहिलं. तिची नजर त्याच्या ओठांवर गेली. ते तुमच्या ओठांना काय झालं? तिने काळजीने विचारलं. तुम्हारी मेहरबानी. नशे में तुम हर बारी मेरी किसर बन जाती हो. मागच्या वेळीही तू माझे ओठ चावले होतेस, यावेळेसही तू तेच केलंस. देव तिला म्हणाला. म्हणजे हे पण मीच केलं? तिने ओशाळून खाली मान घातली. त्याने होमध्ये मान हलवली. मी असं करूच शकत नाही. तुम्हाला भास झाला. मी रूम पण खराब नाही केली. मी का पिलो फाडून पसारा करून ठेवू? हे नक्की तुम्ही केलं असणार झोपेत, तुम्हाला लक्षात नसणार, मैथिली म्हणाली. त्याने मिरर दाखवला. त्यावर काजळने कडल मी लिहिलं होतं. त्याने कालचा काम डाऊनचा व्हिडिओ लावला आणि तिला दाखवलं. ही तर मी माझ्यासारखी दिसत आहे, मैथिली म्हणाली. वो तुम ही हो देव? नाही, मी नाही, मला डान्स येतच नाही. हा व्हिडिओ नक्की एडिट केला आहे. मैथिली, are you serious? देव म्हणाला. देवने भुवया वर करून विचारलं. मग मला आठवतं नाही, मी हे सगळं नाही केलंय, मैथिली अडखळत बोलली. कल तुमने ड्रिंक किया था.
नाही, मी नाही देव, मी फक्त पाणी आणि दूधच पिते, ती गडबडून त्याला सांगत होती. अच्छा, फिर मैंने किया होगा. तो उलट बोलला. हां, तेच म्हणते मी, मैथिली म्हणाली. त्याने तिच्याकडे बारीक डोळे करून पाहिलं. सॉरी, मग म्हणजे हे सगळं मी केलं असेल. मला आठवत नाही. मी ड्रिंक नव्हतं केलं. मी कधीच करत नाही. मागे थंडी वाजत होती म्हणून सेजलने दिलं होतं, पण मला माहिती नव्हतं ते ड्रिंक होतं ते. ह्यावेळेस तसं काही नाही झालं. मी खरं बोलते देव, शपथ. मी हे सगळं क्लीन करते, पण प्लीज तुम्ही मला रागवू नका. मैथिली, it's okay, no problem. मुझे सिर्फ कल क्या क्या हुआ वो बताओ. तुम रो क्यों रही थी कल? म्हणजे काय झालं काल? तिने नकळून विचारलं. कोणीतरी तुझा हात घट्ट पकडला होता. कुछ याद आया? देव तिला कालचं आठवायला मदत करत होता. तिने नाहीमध्ये मान हलवली. बच्चा, याद करने की कोशिश करो, तुम्हें याद आएगा, देव म्हणाला. ती डोक्यावर ताण देऊन आठवत होती. तिला थोडं थोडं आठवत होतं. हो, माझा हात धरला होता. मैथिली, कौन था वो? तर ते नाही माहीत, अंधार होता. ओके, उसने और क्या क्या किया? देव म्हणाला. ती आठवायचा प्रयत्न करत होती. जसं जसं तिला आठवत होतं तसं तसं भीतीने तिच्या कपाळावर घाम जमा होत होता. मुझे सब सच सुनना है मैथिली. कौन तुम्हें परेशान कर रहा है? मला माहीत आहे की तुला कोणीतरी जाणून बुजून स्पर्श केला आहे. तू माझ्यापासून गोष्टी लपवू शकत नाहीस. तू मला प्रत्येक गोष्ट सांगायला हवी. बताओ मुझे, क्या किया उसने? देव मोठ्याने तिला विचारत होता. तर त्याने आधी पाठीवर हात फिरवला, तिने भीतभीत सांगितलं. काय? त्याची हिंमत कशी झाली? तो असं कसं करू शकतो? देव रागात ओरडला. ती घाबरून त्याला पाहत होती. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याची नजर तिच्यावर गेली. तिचा घाबरलेला चेहरा पाहून त्याने त्याचा राग कंट्रोल केला. तुला कोणी टच केलं, मला सांग, त्याने स्वतःला शांत करत विचारलं. अंधार होता, मग मला दिसलं नाही. त्याने हात लावल्यानंतर मला भीती वाटली. मी समोर पाहिलं, लाईट ऑफ होती म्हणून मला दिसलं नाही. आणि नंतर त्याने मला उचलून लिफ्टजवळ आणलं. तोंडावर घट्ट हात ठेवला होता. मला तुम्ही बाहेर दिसलात म्हणून मी त्याच्या हाताला बाईट केलं आणि तुमच्याकडे आले. तिने घाबरून पटकन त्याला सगळं सांगितलं. त्याला त्या व्यक्तीचा फार राग येत होता. त्याला त्याचं नाव जाणून घ्यायचं होतं, पण दुर्दैवाने तिने त्याचा चेहरा नव्हता पाहिला. तुम्हें किसी पे शक है? देव म्हणाला. त्याने असं विचारल्यावर तिच्या डोळ्यासमोर सौरवचा चेहरा आला. पण त्याने तिला खूप दिवसांपासून केबिनमध्ये बोलावलं नव्हतं ना काही विचारलं होतं, म्हणून तिला वाटलं तो नसेल. मी काहीतरी विचारत आहे. कोई है जो तुम्हें परेशान कर रहा है? ती विचार करत होती म्हणून त्याने विचारलं. तिने नाहीमध्ये मान हलवली. वहा तुम्हारे साथ और कौन कौन था? देव म्हणाला. सेजल आणि आदित्य, मैथिली म्हणाली. त्याने सेजलला कॉल केला. ती वरुणकडे गप्पा मारत लोळत पडली होती. अचानक देवचा कॉल पाहून तिने कॉल उचलला. Hello sir. Maithili काल तुमच्यासोबतच गेली होती ना? सेजल म्हणाली. हो, ती माझ्यासोबत आहे.
कल वो ब्ल्यू ड्रिंक करने के बाद मैथिली के पास कौन आया था? Dev sir, I don't know. इथे अंधार होता. मी तिथे नंतर पाहिलं, पण त्यानंतर मीच नशेत होती. नंतर मी वरुणसोबत निघून आले. आदित्यला पण माहिती नव्हतं तुम्ही तिला घ्यायला येणार होता, म्हणून मला वाटलं तुम्हीच असणार. सेजल, ओके, देव म्हणाला. त्याने बोलून फोन ठेवून दिला. तिला ब्रश करायला पाठवलं. तेवढ्यात शेफने डोअर नॉक केलं. त्याने उठून त्याच्याकडे लिंबू पाणी घेतलं. ती ब्रश करून आली. त्याने तिला लिंबू पाणी दिलं. हे घे, तुला बरं वाटेल, देव म्हणाला. ती लिंबू पाणी पित होती. तो कालच्या घटनेचा विचार करत होता. त्याला फक्त त्या व्यक्तीचं नाव हवं होतं. फोनची बेल वाजली. सौरव काल फुल पिऊन पडला होता. यार कौन है भाई सुबह सुबह? त्याने झोपेतच फोन कानाला लावला. सौरव, आम्ही तोमोर मॉम, सौरवची मॉम मोनिशा. Good morning. तो भानावर येऊन उठून बसला. मॉर्निंग, सब ठीक है? इतने देर तक सो रहे हो? त्याच्या मॉमने काळजीने विचारलं. हाँ, वो थोड़ा सा सर भारी हुआ. सौरव, अदरक की चाय लो. मॉम, हाँ, मैं कल कॉल बॅक करता हूँ. काल मैथिली तिथून निघून गेली म्हणून त्याने हेवी ड्रिंक केलं. जेव्हा जेव्हा तो तिच्या जवळ जायचा तेव्हा तेव्हा ती निसटून जायची. काल पण ती त्याच्या हातून सुटली म्हणून त्याने रागात पूर्ण दारूची बाटली रिकामी केली. साला लाइफ में कितनी लड़कियां खुद चलकर मेरे पास आई है, आज तक किसी ने नहीं भगाया जितना ये लड़की भगा रही है. मैथिली, अब तो और मजा आएगा तुम्हारे पीछे भागने में. बहुत लड़कियां आई है लाइफ में, बेड से आगे एक भी नहीं गई. तुझमें कुछ तो है जो सबसे अलग है. रातों रात मेरी बहुत हसीन हो गई, बाद में तुम्हें लाइफ में लाना पड़ेगा. बहुत हुकअप किया आज तक, अब शादी करने का समय आ गया. कल जो उसने लेने आया था उसका पता लगाना पड़ेगा. मे बी उसका बॉयफ्रेंड हो सकता है. उसका पता लगाकर उसकी सेटिंग करनी पड़ेगी. त्याने तिचा कंपनी होम पेजवरून ॲड्रेस शोधून काढला. ॲड्रेसनुसार ती ऑफिसने दिलेल्या क्वार्टरला राहत होती. तो फ्रेश होऊन आला आणि क्वार्टरला निघाला. मी तुमची कशी मदत करू शकते सर? रिसेप्शनिस्टने अदबीने विचारलं. मला भारतीय टीमचा डेटा मिळू शकेल का? त्याने रिसेप्शनिस्टला विचारलं. तुम्ही रिक्रुटमेंट डिपार्टमेंटचे नवीन डायरेक्टर आहात ना? रिसेप्शनिस्ट म्हणाली. बरोबर. मला प्रत्येक डेटा हवा आहे. एंट्री वेळ, बाहेर पडण्याची वेळ पण पाहिजे. कोण कोण कोणाला भेटून जातो तो सगळं डेटा मला पाहिजे, सौरव म्हणाला. तिने त्याला रिपोर्ट दिला. तिथे सगळ्यांची माहिती होती, फक्त मैथिलीची नव्हती. एका एम्प्लॉईचा एंट्री एक्झिट डेटा येथे नाही, सौरव म्हणाला. हो, त्यांचं नाव आहे मैथिली महाजन, रिसेप्शनिस्ट म्हणाली. का? सौरव म्हणाला. ती इथे राहत नाही. ती कुठे राहते? मला माहिती नाही, रिसेप्शनिस्ट म्हणाली. Okay, thanks. Saurav त्याची तिथे जास्त ओळख नव्हती म्हणून तो त्याच्या फ्लॅटवर निघून आला. फिर ये रहती किधर है, मुझे पता लगाना पड़ेगा. अब सब मंडे को देखना पड़ेगा, सौरव म्हणाला. देवने कॉर्लसला फोन करून कालच्या पबचा ॲड्रेस दिला आणि कालची पूर्ण माहिती 2 तासात काढायला सांगितली.
आज तिला देव जास्तच शांत वाटत होता. जेवण करतानाही तो जास्त बोलला नाही. तिचं जेवण झाल्यानंतर तो तिला वर घेऊन आला. अहो, मैथिली म्हणाली. मैथिलीने बारीक आवाजात हाक मारली. हं. देव, काय झालं? तुम्ही माझ्यावर रागावलात का? तिने बारीक तोंड करून विचारलं. कम. त्याने तिला जवळ बोलावून बसवून घेतलं. तुला तसं का वाटलं? देव, तुम्ही काहीच बोलत नाही. माझ्यासोबत बोला ना. I am sorry. मी कालसारखं नाही करणार. मी चुकून पण ड्रिंक नाही करणार. तुम्ही म्हणत असाल तर मी पाणी, दूध काहीच नाही पिणार. प्रॉमिस. मग मी पसारा पण नाही करणार. मी तुम्हाला असं चावणार पण नाही. खरंच. मैथिली शपथ घेत म्हणाली. तो एकटक तिला पाहत होता. तो शांत होता म्हणून तिला वाईट वाटत होतं. त्याला गोड प्रयत्न करून बोलायचा प्रयत्न करत होती. तू एवढी क्यूट आणि इनोसेंट का आहेस? त्याने एकटक तिच्या डोळ्यात पाहत विचारलं. मग मी काय केलं? तिने नकळून विचारलं. Nothing my girl, I was thinking something. मी काहीतरी विचार करत आहे. तुम्हारी इतनी आदत हुई है, तुमसे बात किए बगैर मेरा दिन भी नहीं कटता. देव, म्हणजे तुम्ही माझ्यावर नाराज नाही? तिने आनंदाने विचारलं. ना बच्चा. मग मी दूध आणि पाणी पिऊ शकते? मैथिली म्हणाली. Yes my baby. त्याने हसून तिच्या गालावर ओठ प्रेस केले. मग तुम्ही का विचार करत आहात? मैथिली, कुछ नहीं, वो ऐसे ही. देव, तिने हसून त्याच्याकडे पाहिलं. मैथिली, क्या तुम एक प्रॉमिस करोगी? देव म्हणाला. मी तुमच्यासोबत 100 प्रॉमिस करू शकते. माझ्यापासून काहीच लपवू नकोस. देव, मग मी काही लपवलं आहे का? मैथिली म्हणाली. हो, मला काही दिवसांपासून तसं वाटलं. मग म्हणजे? मैथिली, तू मला हँडशेक करण्यासाठी विचारलं होतं और हाथ प्रेस करने के लिए भी बोला था. उस दिन मैंने तुम्हें ज़्यादा फोर्स नहीं किया. मुझे लगा तुम बताओगी सब, पण तू सांगितलं नाही. देव, सौरवने तिला हँडशेक करून हात प्रेस केल्यानंतर तिने देवला हँडशेक करून हात प्रेस करायला सांगितलं होतं ते आठवून देव तिला विचारत होता. नाही, ते असंच, ती अडखळत बोलली. तिला नंतर सौरवने त्रास दिला नव्हता म्हणून ती त्याला सांगायचं टाळत होती. उगीच त्याला त्रास द्यावा असं वाटत नव्हतं तिला. बघ, आता पण तू लपवत आहे, देव म्हणाला. नाही देव, ते काही खास नव्हतं, मैथिली म्हणाली. मैथिली, ऐसे मुझसे छुपाओ मत. इफ कुछ है जो तुम्हें अच्छा नहीं लगता तो प्लीज मुझे बताओ, मैं सब ठीक कर दूंगा. असं काही नाही, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका. मी प्रॉमिस करते, इथून पुढे मी तुम्हाला सगळं सांगेल, तिने त्याचा हात हातात घेत म्हटलं. Thanks love, तू अजिबात संकोच करू नको. तू मला सिली थिंग्स देखील सांगू शकते. मी तुझ्यासाठी नेहमी आहे. बट प्लीज खुद को स्ट्रेस मत दो, देव तिला समजावत म्हणाला. त्याला कार्लसचा कॉल आला. त्याने तिला बाजू.